आता इथला एक सेल्फी घेऊ.
अरे वा कधीच सांगितलंय रंग्याला मी घेऊन ये म्हणून अजून त्याचा पत्ता नाही वाट बघायला लावते राव हे कधी लवकर येत नाही बघून बघून इथंच थांबवायला लावतो अरे आला वय रंग्या हा
पाटील अं, अं, गाजरे पाटील हा तुमचं काम केलं बा म्या हा हा मग प- म्हणजे
अरे वा वा आले का केलं का भारी
अहो गाजर पाटील मी येणारच होते आज तुमचे तीन हजार रुपये द्यायला बघा.
होय
बरं झालं ह्यो आला यांनी सांगितलं.
त्याला सांगितलं तुम्ही
आणि लय तुमचे उपकार आहे ते बघा माझ्या तेव्हा तुम्ही मला मदत केली.
आता मी उपकार कशाला याच्यात धरायचे गावातल्यांसाठी मी मदत करायला तयारच असतो की हायच मी देव माणूस हा?
लय देव माणूस आहे बघा तुम्ही. बरं जाऊ दे तुमचं पैक देते.
अरे असू दे असू दे राहू दे राहू दे मी लगेच मागितलं का तुला पैसे
अहो अहो तसं कसं आता तुम्हाला तुमचं द्यायला नको वय.
आ, देशील आता म- या बघ मी मदत करणार तर तुम्ही देणारच आहे पण एवढं बी कशाला घाई करते तू
मग? होय.
देव माणूस आहे ना तो तो पैसे घेतच नाही
लय देव माणूस आहे. हा
नाही घेत नाही घेत पैसे
नाही नाही हा
अहो पण तरी पण
पैसे नाही घेत काय घ्यायचं ती घेत असतो मी आहे का नाही
हा. मग हे- मग हे बा तुमचं गड्ड आहे ना एवढं चांगलं फुल आहे मोठं आहे
हा.
हा उद्या काढणार आहे बघा फुलवर तेव्हा घरी पाठवून देते मी दोन गड्डा.
हा, दोन गड्ड पाठवून म्हणताय घरी हा
हा.
गड्ड कशाला मला आता
मग
मग
एक गड्ड मिळायचे टायमाला
नक्की काय पाहिजे बाबा पाटील हा?
म्हणजे
मला काय आता तुला पैसे दिले व्याज नाही काय नाही काय नाही टेन्शन नाही तुला
होय की म्या उपकार कधी विसरत नाही बघा.
हे बघ मी कधी उपकारासाठी देत नसतो मी एखाद्याची मदत करतो आणि त्याचा मला मोबदला घेतो है का नाही हा
म्हणजे मला कळा ना बघा पाटील तुम्ही काय म्हणताय.
आता कसं सांगायचं हिला
म्हणजे उघड उघड बोला की पाटील तुम्ही काय पाहिजे ते हा उघडच बोला डायरेक्ट
उघड बोलू म्हणतोय आता रंगे तुला माहित नाही का
मला माहिती पण तुम्ही मला ज्याच्याकडून पाहिजे त्याला उघड बोला हो हा
हे बघ मी काय म्हणतो तुला तीन हजार रुपये दिलेत त्याचं याज नाही मुद्दल नाही मला नाही दिलं तर बी चालतंय
अहो, पाटील होय असं कसं पण
राहू दे ग तुझ्याकडे तुझ्याकडे राहिलं काय आणि माझ्याकडे राहिलं काय फरक काय पडतंय हा काय फरक पडतंय?
बाया, एवढं मोठं मन आहे वय तुमचं.
हा देव माणूस
मग? देव माणूस म- हे बघ देव माणूस असो नसतो त्याच्याशी काय घेणं देणं नाही पण आता तू माझ्यासाठी चल की जरा थोडं चल की थोडस करू आपण
हा? पाटील तुमच्या मनात वेगळं शिजायला लागलं का काय?
हाय का आता
हे गंगी हा.
रंग्या
अहो पाटील मी तुम्हाला देव माणूस समजते हा आणि तुम्ही जो असला विचार करता वय माझ्याबद्दल.
काय म्हणते गंगे
हे गंगी अरे ते तेच म्हणतात की देव माणसाची थोडीफार भक्तीन पूजा कर की हा आ-
हा
असलं हलकट मन हाय वाटलं नव्हतं मला तर मी पैसे बी घेतलं नसतं तुमच्याकडनं.
का?
आ, काय वागली गंगे अरे मी कोणाला सांगणार बी नाही कळणार नाही मी माग लक्ष ठेवतोय बघ आणि आडव्यात जाऊ नको त्यांच्या नाही तर तुला माहिती पुढचं काय होईल हा नाही म्हणू नको पटकन जाऊन माघारी
होय.
चल की
असं म्हणताय?
हा
हम्म
चला येते.
हा? हा ओ पाटील आई गं.
हम्म. इ-
चल.
जा
बस आता कसं आहे मस्त वाटतंय का नाही हा हम्म.
मस्त. होय. अहो गाजरे पाटील.
हा बोल की
तो रंग होता म्हणून मला काही बोलता आलं नाही आणि बोलले मी असं ते ते होता म्हणून बोलले. तुम्ही काही एवढं मनाला लावून घेऊ नका हा.
मी कशाला मनाला लावतोय तू मला पाहिजे मी तुला पाहिजे हा
बरं ऐका की आपला एक छान सेल्फी घेऊ की.
का?
हम्म असं करा तुम्ही छान सेल्फी.
ते कशाला हे तर करू की
आठवण हे असं आहे तुमचं बघा.
बरं असू दे घे आठवण तर भारी वाटतंय का नाही? हा
मस्त आलाय बघा फोटो.
हा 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 एक नंबर दिसतोय आपली दोघांची जोडी आहे का नाही एक नंबर कपल वाटतंय
छान अजून एक घ्या. टाका गळ्यात हात.
हा? आणि हे बघ हे फोटो काढण्यात वेळ घालवत जा जाऊ नको आता महत्वाचं आपलं काम राहिलं ते सोडून वेळ कशाला वाया घालवतीस हा मला बी लय काम असते ती हा भारी वाटतंय आणि ऐक ना मी काय म्हणतो एवढा वेळ घालवण्यासाठी इथं कशाला आलो आपण महत्वाचं काम करायला आलो की नाही आणि मग
हम्म, चल. होय. हा. हा नाही बरोबर आहे बरोबर आहे. तुमचा पण वेळ नको घालवायला आणि माझा पण वेळ नको घाल हम्म.
हम्म मग आणखी एकदा हम्म आहे का नाही हा
आता इथला एक सेल्फी घेऊ.
अरे वा भारी आलंय ना
हम्म. आता गाजरे पाटील आता हे फोटो का नाही मी आपल्या तीन चार व्हॉट्सअप ग्रुपला टाकते.
हा? हा. काय ए फिट लागलं काय तुला
हा. मग आता तुम्ही तीन हजार रुपयासाठी माझ्यासोबत नाही ते करायला मला आता आणलं या. तुम्हाला असे सोडू काय मी?
अगं पण तीन हजार रुपयासाठी तुम्हाला हे काय करायला लावलंस
तुम्ही काय करायला लावलं मग? हा?
मग तू तयार होतीस म्हणून मी पण तुला घेऊन आलो हा?
होय तयार होते मी.
हा?
सोडा.
ए असं काय करू नको तुला तीनच्या अजून तीन देतो अजिबात असं काय व्हॉट्सअप ग्रुपला आणि कसल्या ग्रुपला पाठवू नको का माझी हायती इज्जत घालवायची काय
हम्म. परत नादी लागायचं नाही गंगेच्या.
का?
कळलं?
अ- अगं पण मी काय म्हणतो
सोडा. हात सोडा.
ह्या माणसाचा डाव झाला का नाही काय माहिती बा किती वेळ लावित या आज मात्र गाजरे पाटील लई मोसम मध्ये त्याच्यामुळे जास्त वेळ लागला काय नको
अरे देवा अरे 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 चुकलं रे माझं लय चुकलं बाबा नाही नाही असलं नको बाबा आता लय चुकलं माझं काय नाही अरे ते हे काय त्या गरंगीनं मला लुटलं अरे पार पूर्ण लुटलं पूर्ण लुटलं बाबा खायला.
काय चुकलं काय अहो, झालं काय पुढं सर मग ऐका ना गाजरे पाटील तुम्ही तिला लुटलं काय तिने तुम्हाला लुटलं काय गेम तर झाला का नाही हा?
हा अरे तसं नाही बाबा ती तीन हजाराचं काय माझं पेटलं माझ्याकडून अजून तीन हजार सहा हजार घेतले तिनं आणि ते काय कसल्या मोबाईलवर फोटो बिटो काढून घेतलेत माझे सगळे
मग? म्हणजे नक्की आतमध्ये झालं काय
अरे काय मी नुसतं असं असं धरलं तिला आणि असं असं घेत घेत नुसतं एवढंच केलं तिने खचा खचा फोटो काढलं आणि म्हणली कसल्या व्हॉट्सअप ग्रुपला पाठवते म्हणली काय करायचं आता मला सांग बरं हा अ तुला सांगितलं होतं का नाही मी
काय नाही आता अं, मी पण सांगितलं होतं तिला ते आपल्या पुढची निघाली हा आता काय नाही आपलं व्हॉट्सअप ग्रुप मध्ये फोटो बघायचे आपले
मग व्हायला मग आता काय करायचं रे हे बाबा मला मला माफ करा अरे तुम्ही काय तर मला मदत करतो
अरे मी काय मदत करू पाटील गाजरे तुमच्या पाचशे रुपयासाठी लागा मला तुम्ही गुतावले आ
अरे मला काय माहिती ही अशी करल म्हणून
आता आवाज करू नका तुम्ही जावा इथून पटकन नरड काय सांग
अरे पण तिला सांगले का टाकू नको म्हणा ते कशा व्हॉट्सअप ग्रुपला फिरपला आणि नाही परत असं काय करणार मी हा?
आ, मी मी म्हणतो मला आज अजून पाचशे असेल ना
आता तिला तीन हजार सहा हजार गेले की रे, आता तुला पाचशे देऊ का
मग आपल्याला माझे तेवढा तर घालवा जावा जावा तुम्ही.
अरे काय बरं ठीक आहे तुला पाचशे देतो बाबा पण ते तेवढं मिटव बरं का हा?
हा बघतो मी.
बरं का आहे रंग्या आयला काय खरं नाही बाबा.
हा आयला या रंगाचा आहे ना फार बेरंग करून टाकला बा या गाजरा पाटलाने हा. आता काय करावं या गंगी तरी कशी ऐकन बाबा ही? कोणी हा.
कर रंग्या असली काम करायला बोलतोय रे मला हा?
हा गंगे म्हणजे आई शपथ आई शपथ गा- मला वाटलं नाही गाजरे पाटील असं करीन बरं का
अरे जनाची मनाची तर लाज ठेवा जरा हा?
नाही म्हणजे ना म- म- मला माहित नव्हतं ते म्हणला फक्त त्याच्याकडून तीन हजार घ्यायचे मला जर माहित असतं ना तू इज्जत घ्यायची आई शपथ गंगे मी म्हणलो असतो येऊ नको तो माझ्या बहिणीसारखी आहे गंगे
होय गप आपल्याच गा गावातल्या बायांची इज्जत लुटताय तुम्ही हा अरे गरीब बाई दिसली म्हणून मजबूर बाई दिसली म्हणून तिचा असला फायदा घेता वय तुम्ही अरे इज्जत राखाय शिका जरा
कुणी ऐकन गंगे
हा, कमीत कमी आपल्या गावातल्या बायकांची तरी रे
ते आहे तू म्हणते तसं मी याच्या ना- परत नाती नाही लागणार
हा? तसा तर माझ जिरवलाच मी चांगला हा आणि परत जर तू वाट गेला का नाही तुला तर सुट्टीच नाही बघ.
हा हा. नाही जायचो मी वाटे पण फोटो टाकू नको.
हा. आणि बायांची मदत करायला शिका पण चांगल्या मनाने शिका वाईट मनाने नाही
याच्या नंतर नाही करायचो असो हा, याच्या नंतर नाही करायचो जा हा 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 जा हा चुकलं परत नाही असं करायचं बघ.
बघतेच मी सापडाच कुणी मला तावडी.